आणि लोक म्हणतात की ऑर्केस्ट्रा केलं तर त्याका राग येता. माका एक सांगा फक्त, तो गजर त्यांना 2 मिनिटात संपवलंय. ह्या त्याचं भजन. आणि म्हणे हो आमका कोणाची गरज नाही, आम्ही परशुराम बादशाने दिलेलं आम्हाला भरपूर आहे, स्वतःचा काहीतरी दे पैशासाठी. आता मी एक तास गजर केला तर 12 वाजतले, लक्षात ठेवा. काही हो परत अभंग न घेतल्याशिवाय घरात जाऊ वाटेक लागतो लोक. माका तास बघूचा आता गाडी चुकली तरी चालत, माका त्याचं देणं घेणं नाही. मंडळात त्या काही इतक्या वेळात जाऊ जाऊ तर माझा विषय नाही. जर एवढा तो सुरुवातीक त्यांना बंधनं बरोबर ठेवली आणि मी पण बरोबर तेवढ्या टायमिंग मध्ये संपवलं. कशाला बाबा कार्यक्रम आहे. पण मग नाकात दुसऱ्याचे शेंबूड लागलं बघायचो नाही. माणूस लाचार तो पैशासाठीच असत, लक्षात घे. तुझ्यावर फक्त 10-20 रुपये उडवले ना काय तू खयच्याही लेवलला राहू शकतो. ह्या तू लोकांना दाखवून दिलं, लक्षात ठेव. जरा पेटीचा कमी करा आवाज, पेटीचा आवाज कमी करा. भवसागर पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी कवया लावे, हरिनाम मुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी जे घ्यावे. नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, भवतील पापे जन्मांतरीची, भरतील पापे जन्मांतरीची, भवसागर हा पार कराया नाममुखी जे घ्यावे, भवसागर पार कराया नाममुखी जे घ्यावे, हरिनाम मुखी काय मायबाप प्रेक्षक हो? सत्य, त्रेता, द्वापार आणि कली या सत्ययुगात देव आणि दानव यांचे प्रांत वेगळे होते. ऐका, देव आणि दानव यांचे प्रांत वेगळे होते. म्हणजे देव स्वर्गात राहायचे आणि दानव पाताळात राहायचे. त्याच्यानंतर आलं त्रेतायुग. ह्या त्रेतायुगात देव आणि दानव यांचे प्रांत एक झाले. म्हणजे राम इकडे आणि रावण तिकडे, म्हणजे प्रांत वेगळे झाले. त्यानंतर सत्यत्रेता द्वापार युग आलं. ह्या द्वापार युगात एकाच घरात राहावं लागले. म्हणजे जिथे श्रीकृष्ण तिथे कंस, जिथे दुर्योधन तिथे विरोधक पाच पांडव, म्हणजे एकाच घरात राहले. आणि ह्या कलियुगात एकाच देहात, तो देह म्हणजे ह्यो राक्षस. खरं सांगतोय, तुझं तोंड बघून ये सकाळी उठान. राक्षस म्हणजे दान काय बघत, रागांका बघत अरे सवा ह्याच्या या पैशांसाठी इतकं लाचार होशील माका वाटलं नाही. ही मैत्री अशाने टिकत नाही, लक्षात घे. माका पण मिळाले पैसे, पैशाचा विषय नाही, पण आपण किती वेळ घ्यावा बुवा. त्या गजराच्या माध्यमातून रामाचं गाणं एवढं म्हटलं ना, त्या रामाबद्दल दोन शब्द सांगितलं असते तर बरं झालं असतं. तू सांगतोस की कुंभ, हॅलो, कुंभमेळ्यात नाव घ्या, बरोबर? कुंभमेळो नावसाठी नाही. नागा साधूना हे तपश्चर्या करते 15-15, 20-20 वर्ष बुवा. 144 वर्षांनी आता या कुंभमेळ्याचं आयोजन प्रयागराजला झालंय. समुद्र मंथनातून या एक जरा उद्या सांगा गावात तुका, समुद्र मंथनातून अमृत निघाला ना, तो जयंत जो होतो, जयंत हो, तो अमृताचो कलश देवांका वाटला का आमका होयो, राक्षसांका वाटला आमका होयो, म्हणून देवांच्या पाठी लागले. कोण राक्षस कावळ्याच्या रूपात तो अमृताचो कलश घेऊन पळालो, बरोबर? ते चार ठिकाणी पडले, प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी फक्त ते कुंभमेळे भरतात 12 वर्षांनी. आणि आता इलो ना महाकुंभमेळा, लक्षात ठेवा. आणि त्या अमृताच्या थेंबात जरासं चाखण केल्यानं कावळ्यान, म्हणून त्या अमृताच्या थेंबाची एवढी ताकद, ती कावळो कधी तुमका स्वतःच्या इच्छेने म्हणजे कधी मरत नाही, लक्षात घ्या. जर अपघातान कुठेतरी किंवा कोणीतरी मारलो, ऍक्सिडेंटली मेलो तर, नाही तर कावळो स्वतःहून कधीच मरत नाही, लक्षात घ्या. ए ए कावळ्या, इकडे बघ. आणि तू सांगतो तिकडे नाव या पेटीवर सांग बा, म्हणजे काय तू काय पापा केलंस नाही का? तू पापा थोडी केलं. तू आहे त्या पेटीवर सरस्वतीवर रावान सांग. स्वतःच्या बायको घेऊन बाजारात गेलो तर समोरून एखादी स्त्री चांगली दिसणारी सुंदर स्त्री जर गेली तर अरे धोकासारखी मान परतणार तू कोण? कोण आहे सर सध्या ज्याच्या मनगटात स्वतंत्र विश्व निर्माण करण्याची ताकद? तो विश्वामित्र मेनके बघितल्यानंतर भाळलो आणि विश्वामित्र आणि मेनका यांच्या विकृतीमधून शकुंतला जन्माक इली आणि शकुंतला आणि दुष्यंत राजा यांच्या विकृतीमधून महाभारतामधलो पहिलो पुरुष जन्माक इलो. या वाचन करूचा लागता. या वास्तव तुका असाच मिळणार नाही तुझ्या माहितीसाठी. लक्षात ठेव. दुसरे का नुसते शाली घालायचे आणि शिवाजी महाराजांचो हैसं वावा करायचा उपयोगाचा नाही. शिवाजी महाराजांची ताकद बघ. अरे जेवढं आपल्या हृदयावर 350 वर्षापूर्वी केलेले किल्ले, गड किल्ले अजूनही शाबूत आहेत. आणि 10-20 वर्षापूर्वी बांधलेलं घर यंदा मोडकळीक इला. छत्रपती शिवाजी महाराजांनी विरोधकांच्या हृदयात सुद्धा ताकद निर्माण केली. छत्रपती शिवाजी महाराज वयाची अवघं 50 वर्ष जगले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी त्यांचा कट्टर विरोधक औरंगजेबाला जेव्हा कळली तेव्हा औरंगजेब नमाज पढत होता, नमाज. आणि मुसलमान लोक नमाज पढताना मध्ये कधीच थांबवत नाही. नमाज पढता पढता बातमी आली कानावर, अब्बाजान भाईजान, शिवाजी महाराज का देहांत हो गया. विरोधक असूनही सुद्धा औरंगजेबाने नमाज थांबवली, तिथे उभा राहिला आणि परमेश्वराच्या खुदाच्या दिशेने हात करून म्हणतोय, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखते, हिंदुस्तान के माँ बेटियों की इज्जत रखने वाला एक योद्धा शिवाजी महाराज तेरे पास आ रहा है. ही छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद होती, लक्षात ठेवा. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवलं आणि त्यांचे मावळे आम्ही आहे. आणि आपण एकमेकांची फक्त इज्जत काढूच्या विषयात पडलो, लक्षात घ्या. मित्र म्हणत सुद्धा लाज वाटता, अशी एकमेकांची इज्जत काढतं आणि सव्वा तास भजन करता. रे काय कोणाचे कोणाचे भाव म्हणता होय, भावा भावात भांडणं ही पूर्वंपार चालत इली. पाच पांडव आणि दुर्योधन काय लांबचे नाय होते ना, स्वतःचे सख्खे भाव, सख्खे चुलत भाव, तरी पाच पांडवांच्या बायकोची म्हणजे द्रौपदीची इज्जत जेव्हा ओढली ना तेव्हा सगळे माना खाली घालून बसलेले होते. का? जुगारात हरलेले. जुगारात तो तेव्हापासून चलत इलो, तो आतापर्यंत चालू आहे, लक्षात ठेवा.
त्यामुळे ह्याच्यातून आपण मानव आहोत, आपण ह्याच्यातून सुद्धा सुटणार नाही. बक्षीस आली ती वाचतोय आणि गाणी बुवा म्हणतात हो हे सगळेच बुवा घेतात. ही गाणी नवीन नवीन गाणी आली की सगळेच बुवा घेतात. अरे कालपर्यंत तू झक मारित होतस, भजनाचं ऑर्केस्ट्रा कोणी केलं? तू केलंस. कालपर्यंत सगळी गाणी घेणार, आजच्या बारी सांगता ही गाणी तर सगळीच घेतात, त्यापैकी मी एक घेतो. कशाला झक मारून घेतलं मग? म्हणजे मी किती शाणो तर तुमका दाखवून देता. आणि बाकीच्या बुवांका सगळी गाणी घेतात नवीन नवीन, तू किती नाही जुनी दोन घेतलं? तू जुनी गाणी दोन किती घेतलं नाही असं मी तुका विचारतोय. काय बोलतो तू? बोलात बघ फक्त, भजन सरव देऊच नाही तुका. भयच तुझी करीन तुतारी, लक्षात ठेव, तुतारी जाग्यार ठेवीन आणि जनशताब्दी पण धरून ठेवतोय नाही. चिडू नकोस, ए चिडू नकोस ना, तुझ्यासाठी एक गाणं बघ. काजळ लावून आले मी आत, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सराई खास. कोण करवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, तरी भारी लागा फोटो माझा काय. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, तरी भारी लागा फोटो माझा काय.
काजळ लावून आले मी आत, असं नको बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सराई खास. कोण करवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, तरी भारी लागा फोटो माझा काय. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, तरी भारी लागा फोटो माझा काय.
अरे नवीन गाणी म्हटलीच पाहिजे ना. कालाय तस्मै नमः. मगाशी नंतर मुलींनी ते रस्त्यावर असे लाल केस करतो त्यांच्याबरोबर लग्न कर, काय प्रेम करू नका. आता मुली खायची शिल्लकच नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतोय. पहिलीतल्या पोरापासून लपडी ठरलेली आहे, पोरा कोण शिल्लकच काय मागायला. पहिलीतल्या पोरांचे जोडी लागलेले आहेत. ह्या तुझा ता माझा, ह्या तुझा, पहिलीतले लागलेले. आता कोण शिल्लक असते सांगा माका. पूर्वीचा काळ वेगळं होतो. बापूस सांगा त्या मुलाशी लग्न करायचं तेवढं वचक होतो, बरोबर ना? आता तसं नाही, आता युग चाललंय, 21व्या शतकाकडे वाटचाल करतोय, तरी पण प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे ते आपण ज्याका जन्माक घातलो ना, आपण ज्याका जन्माक घातलो एकुलत्या एक मुलाक, उद्या बापूस मेल्यानंतर झिलच कांडा लावून पेटवतलो. या प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. त्यामुळे मोठेपणा कोणाची करायची, बरोबर आहे? म्हणून काय म्हणतोय बघा, होगा मसीहा सामने तेरे, फिर भी न तू बच पाएगा, तेरा अपना खून ही आखिर तुझको आग लगाएगा. आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा. कसम वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या, कोई किसी का नहीं ये झूठे नाते हैं, नातों का क्या. कसम वादे प्यार वफा सब बातें हैं, बातों का क्या. होय, बायको कोणाची नाही, दिल कोणाचं नाही आणि चेडू कोणाचं नाही, बरोबर ना? म्हणून सांगतोय, बक्षीस घेतो फक्त. श्री गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ मनोरमा नगर, प्रकाश सावंत यांच्याकडून पेटवा म्हणून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वागत करतोय. कैलासवासी गणपत गुरव यांच्या स्मरणार्थ कुमारी श्रेया सूर्यकांत गुरव हिच्याकडून 100 रुपये पारितोषिक आलेलं आहे, स्वागत करतोय. त्याचप्रमाणे सौभाग्यवती नीता दिनेश राघव या भगिनी, नीता दिनेश राघव या भगिनीकडून माझ्यासाठी हे बहुमूल्य 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वागत करतोय. आंब्याचे व्यापारी गुरव यांकडून हे 100 रुपये पारितोषिक आलेलं आहे, स्वागत करतोय. रुपेश देवळेकर देवगड हुर्शी यांकडून माझ्यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी सुद्धा बुवांसाठी एक गाणं म्हणतो, कारण कॉलेज कुमार जे आहेत अजूनही हे गाणं जुनं आहे, परंतु मैत्रीसाठी खूप चांगलं गाणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपण, मी नेहमी छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारत देशाची राज्यघटना लिहिली त्यांच्यावरती मी नेहमी गाणं घेतोय. त्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एक ओळ. माझ्या जिजाऊची पुण्य कशी आली ओ फळाला, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला,
जिजाऊची पुण्याई आज आली ओ फळाला.
तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा नव्हती माझी जाऊंची, शपथ घेतली या स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरण गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरण गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
जिजाऊची पुण्याई
आज आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई आज आली ओ फळाला.
तो बापाचा बाप
बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप
वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आणि त्याचप्रमाणे बाबासाहेबांसाठी सुद्धा एक गाणं घेते. न भाला न बरची ना घाव पाहिजे, न भाला न बरची ना घाव पाहिजे, पण तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
रक्तामधला भीमराव पाहिजे, रक्तामधला भीमराव पाहिजे. ना भाला ना बरची ना गाव पाहिजे, ना भाला ना बरची ना गाव पाहिजे. रक्तामधला भीमराव पाहिजे, रक्तामधला भीमराव पाहिजे, रक्तामधला भीमराव पाहिजे.
नव्या भारताचे स्वप्न ते असू दे, तुझी भीमशक्ती जगाला कळू दे. पुण्या गावकीचा दुवा जागला रे, आहे भीमराचा नवा दाखला रे. न पाटील न वाड्या ना गाव पाहिजे, न पाटील वाड्याला गाव पाहिजे.
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. ना भाला ना बरची ना गाव पाहिजे, ना भाला ना बरची ना गाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
स्नेहल चव्हाण कळसुली यांच्याकडून माझ्यासाठी आणि लोकेबुवांसाठी प्रत्येकी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. त्याचप्रमाणे गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ मनोरमा नगर सचिन सावंत बुवा यांच्याकडून पुन्हा एकदा बारी पेटवा म्हणून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बाळकृष्ण राऊत गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळ मनोरमा नगर.